माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर पुन्हा एकदा भेटू आपण. बाहीला ज्यावेळेस अस्तर कमी असतं तर त्यावेळेस आपण बाही कशा पद्धतीने जोडू शकतो. तर 10.5-11 इंचाची बाही होती आणि मी 1 मीटर कपडा घेऊन पण माझ्याकडून अस्तर कमी झालं, कारण 42 ते 44 साईजचा ब्लाऊज होता, मोठा ब्लाऊज होता. 1 मीटर कपडामध्ये एवढं सगळं बसलं नाही, प्रिन्सेस ब्लाऊज होता. तर मग जो आपण मी बाहीला कपडा घेतला आहे त्याच्या मी मधोमध एक लाईन आखून घेतली, जी माझं मेन फॅब्रिक आहे ते बघा. मधोमध एक लाईन आखली आणि जिथपासून मला अस्तर जोडायचं आहे तर सुईची बाजू मी खालच्या बाजूने ठेवली, उलटी बाजू मी वरून ठेवली. तर मी अस्तरला अगोदर जॉईन करून ठेवलं. आता जिथपासून आपल्याला अस्तरला बाही अस्तर कमी पडतं 1 ते 1.5 इंच, तर तिथं आपण एक लाईन आखून घेतली आणि त्या लाईनवर मी बरोबर एक शिलाई मारते. तर आता तुम्ही बघा का ज्यावेळेस मी अस्तर ठेवताना कसं ठेवलं आहे, अस्तर माझं उलटं आहे, त्याची दिशा बघा कोणत्या बाजूने गेली, उजव्या बाजूने गेली. आणि जे आपल्याला बाहीची कटिंग जे मेन फॅब्रिक आहे मी त्याची बाहीची कटिंग केली नाही, एकसारखाच कपडा आहे. ज्यावेळेस आपण अस्तरवर मी बाहीची कटिंग परफेक्ट अशी केली. आता मी ज्यावेळेस पलटी देईन त्यावेळेस तुमच्या लक्षात येईन का मी कशा पद्धतीने बाही जोडली. आता शिलाई माझी मारून झाली आणि बघा अशा पद्धतीने बाही जोडून झाली. म्हणजे आपल्याला जो काठ आला आहे तो आपल्याला उंचीमध्ये धरण्यात येईल आणि खूप सुंदर याची फिनिशिंग येते. ज्यावेळेस आपल्याकडं अस्तर कमी असेल तर नक्की अशा पद्धतीने बाही जोडली तरी पण चालते. म्हणजे 1.5 इंच मला कमी पडत होतं अस्तर आणि मी त्याला जॉईंट द्यायला माझ्याकडे तसा कलरचा कपडा नव्हता, तर मग मी अशा पद्धतीने याची बाही जोडली. तर आपल्याला